जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. नमस्कार मंडळी, Madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओची सुरुवातच हनुमान चालीसानी केली, विषय पण तसाच आहे. आता तुमच्यापैकी कित्येक जण जेव्हा काउन्सिलिंग सेशनला येतात तेव्हा एक प्रश्न असतो काही काही स्त्रियांचा, आणि तो म्हणजे, मधुराताई मला अजिबात झोप लागत नाही, माझ्या मनात कंटिन्युअस भीती असते, मला करायचं खूप काही आहे पण मला करताच येत नाही, सतत मनावर दडपण असतं. सो बऱ्याचशा लाईफ कोचिंगच्या ज्या टेक्निक्स आहेत, स्किल्स आहेत त्या तर मी सांगतेच, पण मला असं वाटलं की ह्या सगळ्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना व्हावा म्हणून हा व्हिडिओ. हनुमान चालीसा हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण गेले 1.5-1.75 वर्ष मी हनुमान चालीसाचं नित्यपठन करते आहे आणि मंगळवार आणि शनिवारी मी 3 वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालीसा म्हणते. सो हनुमान चालीसा का आणि त्याच्यामुळे काय फायदा झाला, माझ्या ओव्हरऑल व्यक्तिमत्वात काय फरक पडला, आज मी खूप मनमोकळेपणाने तुमच्याशी हे शेअर करते. तुम्हाला पटलं तरच करा, अजिबात जबरदस्ती नाही आहे की तुम्ही हे केलंच पाहिजे. जशी तुमची श्रद्धा आहे तसं तुम्ही करू शकता, ज्या देवावर श्रद्धा आहे त्याचं तुम्ही करा, माझं काहीच म्हणणं नाही आहे. पण हा एक माझा पर्सनल अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आपण सगळी एक फॅमिली आहोत त्याच्यामुळे. सो मला हनुमान चालीसा वगैरे असं माहिती नव्हतं. मी लहानपणापासून मारुती स्तोत्र म्हणजे आपलं भीमरूपी, रामरक्षा हे म्हणायचेच. पण एकदा असं झालं की 2-1 वर्षापूर्वी माझी पत्रिका मी एका जणांना दाखवली होती, तर त्यावेळेस बरंच काय काय ते सांगतात आणि माझा असा खूप असा त्याच्यावर विश्वास नाही आहे. त्यांनी काही काही उपाय वगैरे असे सांगितले, असं करा तसं करा. त्यातला एक त्यांनी उपाय सांगितला की हनुमान चालीसा ताई तुम्ही म्हणा, त्यातनं तुम्हाला खूप चांगला फरक पडेल. सो ते बाकीचे काय उपाय मी एवढे केले नाही, कारण ना होत नाहीत, काही काही उपाय खूप कठीण असतात आणि असं खूप मोठे प्रॉब्लेम पण काही नव्हते. पण मी म्हटलं हनुमान चालीसा काय आहे जरा आपण बघूया, कारण मी हनुमानाची भक्ती लहानपणापासून करते. नागपूरला आमच्याकडे हनुमानाचं मोठं देऊळ आहे सेमिनरी हिल्सला, तिथे तर मी दर शनिवारी जात होते कॉलेजला जाताना. सो हनुमान भक्त मी पहिल्यापासूनच होते, असं काही त्यात नवीन काही नव्हतं. पण हनुमान चालीसा मी म्हणायला जसे जसं लागले तर मला खूप एक चांगला बदल जो जाणवला तो म्हणजे ना माझ्या विचारांचा खूप मला गोंधळ व्हायचा. म्हणजे कसं व्हायचं की मला खूप गोष्टी करायच्या असायच्या, हे करूया ते करूया, आणि त्यासाठी मला अजिबात एनर्जी पुरायची नाही, माझी शक्ती कमी पडायची आणि मग त्यातनं निर्माण होणारा मनस्ताप, त्रास, असा गोंधळ गडबड खूप होते. आणि तुम्ही बघत असाल की गेले 5-1 वर्ष मी यूट्यूबसोबत बऱ्याच काही गोष्टी करते आहे. साड्यांचा बिझनेस, ज्वेलरीचा बिझनेस, नारी शक्तीचे उपक्रम होते, त्याच्यानंतर 1-to-1 coaching, life कोचिंगचा मी अभ्यास म्हणजे तो जो काय पूर्ण सेशन होतं ते शिकून घेतलं होतं, म्हणजे तो कोर्स मी पूर्ण केला. सो ह्या सगळ्या गोष्टी दिसताना वाटतं की ही व्यक्ती खूप करते, पण एनर्जी ड्रेन माझी जी होत होती ती कमी व्हायला लागली, मी जास्ती फोकस्ड व्हायला लागले. आणि खूप पूर्वी मला असा त्रास व्हायचा आणि जे आत्ता आत्ता ह्या दोन एक वर्षामध्ये थोडासा बदल पण झाला ना आयुष्यात, की मी एकदम वालचंदनगरसारख्या छान ठिकाणातून एकत्र जिथे आमची कुटुंबातली सगळी लोकं होती ते सोडून एकदम पुण्याला जावं लागलं, तिथे एकटं राहायचं, मुलीची जबाबदारी एकटीवर, तिच्या शिक्षणासाठी मी शिफ्ट झाले पुण्यात. तर हे सगळं म्हणजे 18 वर्ष मी एकदम सेफ ह्याच्यात होते, मिस्टर, सासू सासरे, दीर जाऊ, पूर्ण असं भरल्या ह्याच्यातनं एकदम एकटं. आणि पुण्यात तसं ना, आम्ही जिथे राहतो तिथे खूप असे लोक एकमेकांशी बोलत नाही. सो एकदा दार बंद केलं की तुम्हाला एकटेपणच, आत काय चाललंय काय नाही, बाहेर काही नसतं असं. म्हणजे जसं गावात आम्ही एकमेकांशी बोलतो, दारात उभं राहतो, प्रत्येक जण कोण ना कोणतरी घरी येत असतं, तसं ते कल्चरमध्ये फरक पडला. सो ह्याच्यामुळे काय व्हायचं, तसं मी खूप घाबरट नाही आहे बरं का, पण मनात एक ना अशी भीती असायची, बापरे आता आपल्याला जायचं आहे, अरे बापरे आता ट्रॅव्हल करायचं आहे, अरे बापरे आता ह्या सेंटरला आपल्याला ह्या ह्या वेळेत पोचायचं आहे. सो अँझायटी इश्यूज थोडे थोडे होत होते मला. पण जेव्हा पण मी हनुमान चालीसाचं पठण चालू केलं तेव्हा माझं माइंड एकदम काम, एकदम मनाची स्थिती चांगली, पॉझिटिव्ह तर राहायलाच लागली, पण त्याचसोबत मन स्थिर राहायला लागलं. आणि एक अशी ना माझ्यात एक खूप म्हणजे मी जरा रजोगुणी पण खूप आहे, रजोगुणी माणूस ना सतत धडपडा असतो, म्हणजे एक गोष्ट करून बसत नाही, हे करू ते करू, म्हणजे फक्त झोपतो तेव्हाच शांत राहतो, अशी जी स्थिती असते त्या स्थितीमध्ये मी होते. आणि तो जो कामनेस किंवा हायपर ॲक्टिव्ह होते, जरा सांगायचं थोडक्यात, मला तो शब्द मराठीत सुचत नाही आहे, पण हायपर ॲक्टिव्ह होते. सो त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा लोकं हायपर ॲक्टिव्ह होतात ना तेव्हा शक्ती कमी पडते, शक्ती ड्रेन होते आणि थकवा पण खूप येतो आणि मग असं वाटतं की अरे आपण काहीच करू शकलो नाही, कारण खूप अपेक्षांचं ओझं, हे करूया ते करूया. सो हे सगळी जी माझी मनाची जी धावपळ होती ती सुद्धा कमी झाली. आणि अजून एक मोठा फरक जो मला जाणवला की मी एकदमच निर्भीड झाले. म्हणजे मला मनात जी भीती होती, आता भीती ना, भीती वेगळ्या वेगळ्या गोष्टींची असते बरं का. आता जेव्हा भीती कमी कसं करायचं, हा एक आपला व्हिडिओ 2-3 वर्षापूर्वी मी केला होता, तो लोकांना खूप आवडला, कारण त्यावेळेस कोरोनाचा काळ होता आणि खूप लोकं घाबरली होती. सो त्यावेळेस ते ते मुद्दे खूप छानपैकी त्या व्हिडिओमध्ये मांडले गेले.
पण आत्ताची जी भीती होती ना, ती कुठल्या अशा पॅन्डेमिकची किंवा आजारपणाची, मृत्यूची अशी नाही आहे. म्हणजे त्या भीतीला म्हणजे एक्सप्लेन करता येत नाही. उगाचच असं मनावर दडपण येणं, रात्री झोप न लागणं आणि असं वाटतं की बापरे काहीतरी विपरीत होईल का, असे ते कुठेतरी. आणि ते ना जे विचार असतात ना भीतीचे, ते कधी कधी खूप सूक्ष्म असतात, कमी लेवलवर असतात, पण ते जेवढ्या सूक्ष्म असतात ना तेवढेच ते डिस्टर्बिंग असतात. सो आपण ती आयडेंटिफाय नाही करू शकत की नेमकी ह्याची भीती वाटते. It's a generalised हे की भीती वाटते. सो असा त्रास बऱ्याच लोकांना आहे. तर हनुमान चालीसा जेव्हा आपण म्हणायला लागतो त्यावेळेस भीती पूर्णपणे निघून जाते. हे मी तुम्हाला अगदी हमखास सांगू शकते. हा माझा पर्सनल अनुभव आहे की हनुमान चालीसा. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, माझी बहीण अमेरिकेत असते. हा थोडा इन्फॉर्मल व्हिडिओ आहे बरं का, म्हणजे मी माझ्या घरातलं आणि सगळं उदाहरणं देते. सो ती अमेरिकेत असते, तिथे तर अजूनच एकटेपण आहे आणि तिचा स्वभाव ना माझ्यासारखा नाही आहे, ती जरा अशी अबोल आहे, थोडंसं घाबरते. तर तेव्हा मी तिला हे सांगितलं की तू हनुमान चालीसा म्हण. हनुमान, बरं आता यूट्यूबवर जे हनुमान चालीसा आहे ना ते असं संगीत स्वरूप आहे, मग ती खूप मोठं वाटतं आणि ते पाठ होत नाही. तर मी सरळ हनुमान चालीसाचं पुस्तक घेतलं आणि आपण एखादं मंत्रस्तोत्र म्हणतो तसं ते मी म्हणते. सो जेव्हा तिने मला म्हणताना पाहिलं, तिने पण ते चालू केलं, तर तिने मला एक खूप छान अनुभव तिचा सांगितला की ताई, इथे ना काय व्हायचं, काही काही ना खूप नेगेटिव्ह लोकं माझ्या आयुष्यात यायची, म्हणजे मी किती जरी त्यांना टाळायचा प्रयत्न केला तर नेगेटिव्ह म्हणण्यापेक्षा टॉक्सिक लोकं सारखी त्यांच्याबरोबर काही ना काहीतरी असं व्हायचं की परिस्थितीच अशी निर्माण व्हायची की त्यांच्याशी बोलावं लागायचं, मग ते काहीतरी बोलायचे, मग मी डिस्टर्ब व्हायचे. तर ऑटोमॅटिकली ही सगळी टॉक्सिक लोकं कोणीतरी सोडून गेली, कोणाची तरी बदली झाली, सो हे ऑटोमॅटिकली टॉक्सिक लोकं निघून गेली आणि तिला तिच्या जॉबमध्ये पण खूप छान फरक जाणवला. कारण ती म्हणाली, ताई माझा कॉन्फिडन्स वाढला. हे मी तुम्हाला सांगते, ही गोष्ट माझ्यात पण झाली. खूप छान आत्मविश्वास वाढतो हनुमान चालीसामध्ये. काय त्याच्यात जादू आहे, त्याच्यात काय सायन्स आहे मला काही माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगू शकते की तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, भीती कमी होते आणि इतकी मनाची स्थिती प्रसन्न राहते ना की काय सांगू, खूप छान वाटतं. म्हणजे खूप जण मला आजकाल म्हणतात हं की तू स्वतःला डेव्हलप केलं आहे, तू खूप आनंदी राहते, तुला भेटलं की बरं वाटतं. हे पूर्वी पण होतं, पण आता तो जास्ती लोकांकडनं हे मला जास्ती ऐकायला मिळतं. सो मला असं वाटतं की मी तर काही असं करत नाही की ज्यांनी त्यांना आनंद होईल किंवा असं ना, आपण जाणून बुजून नाही, आपण नॉर्मल जसं असतो तसं आपण राहतो, पण बहुतेक त्या ऑरा फील्डमध्ये काहीतरी फरक झाला असेल.
सायंटिफिक ह्याच्यामुळे आणि ज्याच्यामुळे लोकांना पॉझिटिव्ह वाटतं, छान वाटतं. तो एक छान बदल मला जाणवला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजे माझा औषधांचा डबा एवढा होता. ओके, म्हणजे आता कुठली औषधं वगैरे मी ते सांगत नाही, नाही तर त्याच्यावर काही जण वाद घालतील, हा रोग ह्याच्यानी बरा झाला असं वगैरे म्हटलं. सो तसं काही नाही. साधे म्हणजे बरेचसे आपल्याला काहीतरी कुठे सर्दी, खोकला, ताप काही ना काहीतरी होतच असतं ना, मग आपण थोड्या गोळ्या वगैरे आणून ठेवतो. तर जे असे छोटे छोटे मला आजारपणं, छोटी छोटी आजारपणं जी होती किंवा काही त्रास होते, आता मी स्पेसिफिकली ते त्रास सांगत नाही आहेत कारण मग ते विवादास्पद होतं. छोटी छोटी जी आजारपणं होती ना ती सगळी माझी कमी झाली. ॲब्सल्युटली 2 किंवा एखाद दोनच गोळ्या माझ्या बॉक्समध्ये आजकाल असतात. तर त्याच्यामुळे हा खूप छान, कारण त्याच्यात लिहिलंच आहे ना, नासो रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. सो कितीतरी रोगांचा नाश त्याच्यात होतो असं त्या चालिसामध्ये म्हटलंय. आणि ना त्याचं एक छोटंसं पुस्तक आहे, त्याच्यात खालती ना सगळं दिलेलं आहे, म्हणजे त्या जे जे वाक्य आहेत त्या प्रत्येक वाक्याचा अर्थ दिलेला आहे. सो माझी 5 वर्षाची भाचीसुद्धा हनुमान चालीसा असं बोबड्या बोबड्या ह्याच्यात काहीतरी बोलायचा प्रयत्न करते. मी माझ्या मुलीला पण सांगितलं आहे. सो ह्यातनं मला तरी वाटतं की मी 2-3 लोकांना, हक्काच्या लोकांना सांगितले, बहिणीला, माझ्या मुलीला, माझ्या मिस्टरांना की तुम्ही हे म्हणा, तुम्ही हे म्हणा, आणि ते म्हणायला लागले आणि त्यांना फरक पडतोय. सो म्हटलं की आपली ही सगळी फॅमिलीच आहे, तर त्यांना पण आपण सांगूया. आणि मला असं वाटतं कोणाच्या म्हणण्यापेक्षा ना आपण एक्सपेरिमेंट करून बघायची, आपल्याला ठीक वाटलं करायचं, नाही वाटलं तर आपण जे करतोय ते चालू ठेवायचं. सो कंपल्शन काहीच असं नाही आहे, पण मला असं वाटलं की बरेचसे मुद्दे जे प्रॉब्लेमॅटिक होते माझ्या व्यक्तिमत्वामध्ये, भीती वाटणं, थोडंसं कधीतरी मधनंच नर्वस होणं, कॉन्फिडन्स कमी होणं, छोटी छोटी आजारपणं किंवा झोप न लागणं, अशा सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी म्हणजे नाहीशाच झालेल्या आहेत असं मला वाटतं. आणि त्यासाठी मी हनुमंताशी खूप खूप कृतज्ञ आहे. आणि मला असं वाटतं की आनंदाचा स्रोत आहे हनुमान चालीसा माझ्यासाठी. म्हणजे एक दिवसही असा जात नाही की मी माझा हनुमान चालीसा म्हणत नाही. आणि शनिवार आणि रविवार, शनिवार आणि मंगळवारी तर खास करून 7 वेळा किंवा 21 वेळा, कधी 11 वेळा, मला जसं वाटेल तसं मी ती म्हणते आणि खूप छान फरक मला माझ्या आयुष्यात पडला आहे. तर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही पण करून बघू शकता. सो मंडळी, लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. सम्राज्ञी अलंकार आपलं फेसबुकचं पेज आहे, खूप सुंदर चिंचपेट्या त्याच्यावर आहेत, छान छान. रोज मी आता कसं झालं माहिती का, थोडा स्टॉक मी घरी आणलाय. सो प्रत्येक व्हिडिओमध्ये मला छान छान काहीतरी घालायला मिळतं आणि रोज काही ना काहीतरी स्टॉक येत असतो, जो तुमच्यासमोर दाखवण्यात पण येतो आणि दुसऱ्यांनी ती साडी किंवा ज्वेलरी घातली ना की मग आपल्याला थोडं क्लिअर होतं की अरे हे असं दिसणार आहे. सो फेसबुक पेज आहे, त्याला तुम्ही नक्की फॉलो करू शकता. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत मंडळी स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.